समोर दिसतोय का, मेला लागलेला आहे. इकडे डी मार्ट आहे. तुला तर आता आलं तर तुला मेल्यामध्ये घेऊन जातो.
मी कुठे आता मेट्रोला?
खूप दिवसापासून चालू होतं ते तुला मेट्रो दाखवायची, बसायचं आहे म्हणून, पण आज फायनली मेट्रोमध्ये बसलो. ऋतूची इच्छा पूर्ण केली है ऋतुल?
मम्मी, अजून मला बी जायचे ना आता.
आता कुठं जायचं? आता आपण खारघरहून आपण घरी जायचं.
नाही, खारघर.
बघा, हे खारघर गाव आहे. हे बघा, आम्हाला इथून जवळच आहे, पण तरी आम्ही ह्याच्याने जाणार. दाखवते ना कुठे काय काय आहे, सांगते ना कुठे काय काय आहे.
कुठे काय काय आहे?
तुम्ही नक्की या मे बघायला. मेट्रोमध्ये बसा, एन्जॉय करा. तुला तर आवडलं, आता तुम्हाला आवडतं का नाही ते तुम्ही सांगा.
आपण कुठे?
याहून मेट्रो जाते. हे बघा,
म्हणजे मेट्रोमध्ये येते.
लास्ट पेंढरपर्यंत आहे, पनवेलच्या पुढे पेंढर. हे बघा, आम्ही आता काय बघायला आलेलो आहे. आम्हाला दिसलं समोर म्हणून आम्ही आलोय. आतमध्ये गेलो तुम्हाला दाखवतोच मी. Entry fees hundred rupees. वर तीन वर्षाच्या under water fish tank Kharghar. खूप गर्दी आहे. हा बघा इथं तुला. हे बघ,
मोठी वाली पीस, मोठी वाली पीस, किती आहे मोठी वाली पीस?
तिचं नाव बघ. रागाने बघते रे तुला, बघते ती रागा रागाने.
बघ, मोठी वाली पीस दादा आहे.
चल चल.
सिल्वर.
बापरे, लय गर्दी.
थोड़ा उधर जाइए, बच्चे हैं इसको, बच्चे हैं इसको ना। चलो चलते चलो, हो गए बच्चे सब।
अरे बाप.
म्हणजे तू पण इकडे येतो का? भिंती भिंती नाही ना, इकडे ना.
आगे बढ़िए।
खूप छान वाटतंय आतमध्ये. सुरुवातीला थोडं बोर वाटलं, पण आता नाही वाटत.
मस्त आहे.
तो बघा, कागद नकली या. नाही का?
काय?
पळे कुठे?
हे काय?
हे बघा, आम्ही आता इथून निघालोय फिश स्टँड मधून.
कोणता फ्लेवर आहे? कोणता मोठं आहे ते?
हे बघा, सगळे स्टॉल लागले इथं ज्वेलरीचे, खाद्यपदार्थ.
हो ना.
ये ना.
भाई, बिजली कसं भाई?
हे बघा, तिथून नाही म्हणतोय बसायला, कशामध्येच नाही बसत येत. हे बघा, आम्ही सगळे फिरून झालं. फिरण्यासारखं खूप काही आहे, पण तिथून नाही म्हणतोय फिरायचं, कंटाळा. निघाला आम्ही बाहेर. इकडे एंट्री आहे आणि इकडे आउट. फिश स्टँड पासून खारघर साठ रुपये लागतात ओला.